मी आज आहे एकदम मोठ्या सेलिब्रिटीसोबत, ठीक आहे. तो सेलिब्रिटी हिरो नाही पिक्चरचा किंवा बिग बॉस रोडीज बिडीज हे जिंकून आलेला नाही. तो सेलिब्रिटी आहे देशाचं नाव रोशन करणारा सनी, ज्याने एशियन गेम्समध्ये मेडल जिंकलं. मित्रांनो, सनीचं घर दाखवतो मी तुम्हाला कसं आहे. हे मागं जे राहतंय ना ते सनीचं घर आहे बरं का. कसं वाटतं तुला?
खूप भारी वाटते की सर तुम्ही एवढ्या लांब येऊन मला भेट भेट
मी आलो भेटतोय ते भारी नको सांगू, कारण की तू तुझी परिस्थिती कशी होती ते सांग. आणि ज्यावेळेस मी पण तुझ्याच परिस्थितीमधून निघलोय, तुम्हाला हे सांग की ज्यावेळेस आपल्याला कोण सपोर्ट करत नाही, सक्सेस मिळालं सगळे सपोर्ट करतात.
हा.
आता आज माझ्यासोबत पण फोटो बिटो काढायला येतात लोक, हे करतात, पण आहे ना ज्यावेळेस कोण सपोर्ट नाही करत त्यावेळेस कसं वाटतं?
हो. सर सपोर्ट म्हणजे असे कित्येक पोरं आहेत की ज्याच्या म्हणजे ज्यांच्या अंगात टॅलेंट आहे, सपोर्ट नाही म्हणून, त्यांची परिस्थिती नाही म्हणून जे आज दबून राहिलेले. म्हणजे असं माझी एक विनंती की सर जे असे गरिबाचे पोरं आहेत जे माझ्यासारखे, त्यांना असं सपोर्ट भेटला ते बी आपल्या देशासाठी काय बी म्हणजे मेडल आणू शकते.
जर तुझ्या जीवनात कुस्ती नसली असती तू काय केलं असतं?
सर कुस्ती नसती तर माझे सगळे भाऊ ही चुलत भाऊ आणि ते जेवढे आहेत आणि कामाबिमाला जाते, जे 500 रुपये बिगारी कामाला जातात हे ते काही बी, त्यांच्याबरोबर मी बी कुठंतरी आज कामाला गेलो असतो 500 रुपयाच्या रोजानं. त्या अगोदर माझं नॅशनलला बी मेडल आहे, म्हणजे कोणी एवढं दखल घेतली नव्हती. मग हे बी मेडल मी असं आणून घरीच ठेवणार होतो की
तू खरा हिरो आहे.